नमस्कार सर.
नमस्कार.
सर, तुमचं नाव सांगा.
संजय उत्तम लाड, राहणार कनकसागज, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजी.
तालुका वैजापूर, संभाजीनगर. बरं बरं, तुम्ही धन्वंतरीच्या कुठल्या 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 प्रोडक्टचे यूज केला आहे तुम्ही आपल्या ऑर्गॅनिक शेतीमध्ये?
धन्वंतरीचा आर पी एस शहात्तर,
गोरिच from D A P आणि आर पी एस शहात्तर, बरोबर.
Gorij from D A P R P S शहात्तर. हो.
तर तुम्हाला याच्यात काय फरक जाणवतो सर?
आपल्या रासायनिकपेक्षा याचा रिझल्ट खूप चांगला आहे.
हां हां बरं.
आणि रासायनिक आम्ही यापूर्वी रासायनिक पण करत होतो आणि रासायनिकचे जास्त खर्च बाब आहे आणि हा पण खर्चिक आहे, पण याचा रिझल्ट छान आहे.
हां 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 पण याच्यात रिझल्ट छान आहे आणि त्याच्यात तुम्हाला साईड इफेक्ट कुठे नाही कुठे नाही आहे आणि तुमच्या मातीतले जे सेंद्रिय कर्म आहे, सेंद्रिय कर्माचे प्रमाण जास्त प्रमाणात वाढतं आहे, बरोबर आहे. आणि याचं तुम्हाला समजा जे लो लोक लोकांना काय संदेश देणार तुम्ही याच्याबद्दल?
मी माझ्या शेतकरी बांधवांना हे सांगू शकतो इच्छितो की आपण माझ्यावर विश्वास न ठेवता, मी सांगतोय म्हणून तुम्ही हे वापरू नका, परंतु तुम्ही याचा वापर स्वतः करून बघा, त्याचा रिझल्ट बघा, त्याचं जे पीक आहे आपलं, हे पिकाची त्याचं किती प्रमाणात चांगलं दिसतंय, किती प्रमाणात उत्पन्न येते, हे प्रत्येकानं आजमावून बघितल्याशिवाय दुसऱ्यावर विश्वास ठेवू नये. प्रत्येकानं खात्री केली पाहिजे आणि वापरून बघितलं पाहिजे.
खात्री केली पाहिजे, वापरलं पाहिजे प्रत्येकाने, बरोबर आहे.
वाप
तर तुम्हाला सर याच्या ह्या जे तुमची पिकाची क्वालिटी आहे, ही पिकाची क्वालिटी तुम्हाला मार्केटला गेल्यानंतर याच्या काही भावामध्ये काही फरक जाणवतो का बाकीच्या लोकांपेक्षा? आणि तुमच्या जे जे मालाचा भाव आहे याच्यात काही फरक जाणवतो का तुम्हाला?
मालाचा भावात तर फरक पडतोच, परंतु आमचा माल मार्केटला जाण्या अगोदर आम्हाला विचारणा होते की तुम्ही आज मार्केटला येणार आहात का,
बरं, म्हणजे तुमच्या मार्केटचे लोक पण तुमची वाट बघता की माल <laughs> कधी घेऊन येता तुम्ही, आणि म्हणजे तुमच्या पिकाची क्वालिटी तेवढी भेटली आहे तुम्हाला.
माल घेऊन येणार आहात का.
धन्वंतरीचे प्रोडक्ट वापरून तुम्ही खुश आहे आणि इतकर शेतकऱ्यांना पण तुम्ही संदेश देत आहे की हे प्रोडक्ट वापरायला पाहिजे, बरोबर आहे?
प्रत्येकानं वापरून खात वापरायला खात्री करायला पाहिजे की यात काही तथ्य आहे का,
वापरायलाच पाहिजे आणि खात्री करायला पाहिजे. कमीत कमी एक दोन एकरमध्ये प्रत्येकाने तथ्य आहे का, बरोबर आहे.
हे खात्री केल्याशिवाय तर आपल्याला कोणाला कळणार नाही.
बरं बरं बरं. म्हणजे तुम्ही याच्याबद्दल धन्वंतरीचे जे प्रोडक्ट आहे, ऑर्गॅनिक प्रोडक्ट, याच्याबद्दल समाधानी आहात?
निश्चितच
निश्चितच समाधान. मागील किती वर्षापासून वापरता सर तुम्ही?
एक दोन वर्षापासून याचा वापर करतोय.
दोन वर्षापासून वापर करताय. बरं बरं. तर आपण बघू शकताय बघा इथं बाकीचे जे इतर शेतकरी आहे <clears throat> त्यांचे ते पण इथं आपल्या पिकाची पाहणी करताय आणि अशा प्रकारचे भेंडीचं पीक आहे संजय सरांचं, बघू शकता तुम्ही इथं बघा कशी फुलधारणा वगैरे खूप छान प्रकारे अशी झालेली आहे.
<coughs> बघा तुम्ही, ते भेंडीची जी क्वालिटी आहे, हिरवीगार अशी भेंडी आहे. फुलधारणा पण खूप छान प्रकारे आहे. आणि किती एकरचा प्लॉट आहे सर हा?
हा साधारण वीस गुंठ्याचा आहे.
वीस गुंठ्याचा प्लॉट आहे ना? बरं बरं. बघा तुम्ही भेंडीची क्वालिटी बघा, भेंडी बघा, छानसा असा प्लॉट आहे सर वीस गुंठ्याचा आणि त्याची क्वालिटी पण खूप छान प्रकारे आहे.
आणि सर एक अजून मी एक निश्चित सांगू शकतो की तुम्हाला मी एक
हां सर, बोला ना सर.
ही आर पी एस हो आर पी एस जमिनीत सोडल्यानंतर हे बघ कसं भुसभुशीत माती आहे.
सर आपल्याला स्वतः हां म्हणजे तुमच्या जमिनीचे पोत सुधारला आहे आणि सेंद्रिय कर्ब आहे ते खूप छान प्रकारे वाढले आहे. आपल्याला स शेतकरी दादा आपल्याला इथे सांगताय की माझ्या जमिनीची जी माती आहे ती खूप छान प्रकारे अशी भुसभुशीत झालेली आहे आणि जमिनीचा पोत सुधारलेला आहे. स्वतः संजय सर आपल्याला इथं सांगताय की दाखवताय मातीमध्ये हात घालून की माझ्या जमिनीला मी आर पी एस शहात्तर आणि गोरीच prom D A P दाणेदार ऑर्गॅनिक फॉर्मॅटमध्ये वापरल्यामुळे माझ्या जमिनीला खूप चांगल्या प्रकारे असा रिझल्ट आलेला आहे आणि खूप चांगल्या प्रकारे इथं <coughs> भेंडीची क्वालिटी पण आलेली आहे आणि निश्चित त्यांचा खूप फायदा झालेला आहे वापरून. सर, संजय सर, धन्यवाद तुमचे. नमस्कार. इथे उपस्थित सर्व शेतकरी बांधव, त्यांचे चिरंजीव आणि त्यांचे भाऊ वगैरे सर्वजण इथे उपस्थित आहे आणि मी स्वतः समजा विनोद हिवाळे. अच्छा, नमस्कार सर, धन्यवाद.